36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. आरम नदीच्या तीरावर वसलेले टुमदार निसर्गरम्य गाव म्हणजे मुंजवाड. या गावाच्या सौंदर्यात भर पडते ती महात्मा ज्योतिबा फुले शिक्षण संस्था संचलित जनता विद्यालय मुंजवाड शाळेच्या प्रवेशद्वाराजवळील फलकवरील कला शिक्षक दिगंबर अहिरे सर यांच्या अप्रतिम रेखाटनामुळे. दिगंबर अहिरे सर नेहमीच रेखाटनातून समाज प्रबोधनपर संदेश देत असतात. अहिरे सरांनी यंदाच्या प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून मुंजवाड गावातील सैन्यात देशसेवा देत असलेले सन्माननीय प्रमोद सहादू जाधव यांचे विद्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळील फलकावर हुबेहूब चित्र रेखाटन करून जवानांप्रती असलेली आत्मीयता रेखाटनातून व्यक्त केली आहे. स्वतंत्र अमृत महोत्सवाच्या बहुमान आपला भूमिपुत्र आपला अभिमान प्रमोद जाधव यांच्या सैन्यातील अनेक शौर्यगाथा त्यांच्या मित्रांकडून आणि कुटुंबियांकडून ऐकायला मिळतात. हे सर्व ऐकत असताना आपल्या गावातील भूमिपुत्राविषयी अभिमान वाटतो. अहिरे सरांनी आपल्या गावातील सैन्यात देशसेवा करत असलेल्या जवानाचे चित्र रेखाटले. यामुळे मुंजवाड गाव आणि पंचक्रोशीतून अहिरे सरांवर कौतुकाचा वर्षाव होतोय. सदर फलक रस्त्यालगत असल्यामुळे वाटसरूंना या अद्वितीय रेखाटनाचा मोबाईलमध्ये छायाचित्रण टिपण्याचा मोह आवरता आला नाही. सदर रेखाटनासाठी विद्यालयाचे संस्थेचे चेअरमन गोकुळ तात्या जाधव, मुख्याध्यापक SR Jadhav यांनी प्रेरणा दिली आहे. विशेष म्हणजे आजचे फलकलेखन आमदार दिलीप बोरसे यांनी बघून कला शिक्षक दिगंबर अहिरे यांचे फलकलेखन यांच्यामुळे शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करून त्यांच्या उत्कृष्ट कलेचं कौतुक केले. यावेळी उपसरपंच हरियाणा जाधव उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी गणेश बागुल, जुनी शेमळी.